सातारा शहर आणि हा साताऱ्याचा किल्ला, याचं खरं नाव साताऱ्याचा किल्ला असं होतं, परंतु औरंगजेबाच्या मुलांनी हा किल्ला जिंकून घेतला म्हणून त्याचं नाव म्हणजे आझमशहाचं नाव याला दिलं आझमतारा. अर्थात हा काही स्वकष्टाने जिंकलेला नव्हता, पैसे देऊन किल्ला मिळवला होता. आणि मग पावसाळा संपल्यावर मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकून घेतला आणि याचं नाव ठेवलं अजिंक्यतारा. पुढं ह्याच किल्ल्याला मान मिळाला ते म्हणजे भारतभर पसरलेल्या मराठ्यांच्या साम्राज्याची राजधानी बनण्याचा. तर ते हे शहर सातारा. या ठिकाणी यवतेश्वरच्या बाजूची डोंगररांग दिसते. याच डोंगररांगेच्या मागच्या बाजूला यवतेश्वर असं सुंदर मंदिर आहे. तिथूनच पुढं कास पठारावर जायचा रस्ता आहे आणि त्या पठारावरूनच आता महाबळेश्वरला जायलाही रस्ता झालेला आहे. हे सगळे ज्वालामुखीजन्य पर्वत आहेत किंवा डोंगररांगा आहेत. याचं नाव आहे बंडा. हा आता सध्या ढगामध्ये दिसतोय. इथं पाऊसही चांगला पडतोय. त्याच्याच बाजूला हे दुसरी टोक पण असंच आहे ज्वालामुखीचं, पण ते सध्या ढगात गेलेलं आहे. या ठिकाणी आपण परत एकदा थोडंसं बघू शकतो. इथे सुंदर जंगल आहे. बिबट्यासारखे प्राणी या जंगलामध्ये आता बऱ्यापैकी राहत आहेत. आणि इथं सातारा शहराचा आता झालेला विस्तार हा आपल्याला बघायला मिळतोय. हे सगळं छायाचित्रण हे पावसाळ्यामधलं आहे. इथंही पाऊस पडतोय, त्यामुळं फोकसिंग नीट होत नाही. आणि इथं जायला सुंदर डांबरी रस्ता उपलब्ध आहे.